मंडळी नमस्कार. अ, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज अ, शिरपूर, तालुका देवळी, जिल्हा वर्धा येथे श्रीमान आमचे पाटील भाऊ आहे, यांच्या शेतामध्ये अ, तुरीचा प्लॉट पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि मंडळी, मागील हंगामामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला ज्या तुरीच्या वाणानं अक्षरशः त्या शेतकऱ्यांना वेड लावलं, ती व्हेरायटी म्हणजे सावी एकशे अकरा. ही जात पाटील भाऊंनी चार एकरमध्ये लावलेली आहे. आणि या ठिकाणी जर पाहतो म्हटलं तर अतिशय सुंदर असं चित्र इथे आपल्याला दिसत आहे. जसं आता आपण इथे बघू शकता की हे संपूर्ण जे तास आहे हे अतिशय सुरेख असं बसलेलं आहे, भयानक फुटवे या ठिकाणी आलेले आहे आणि निरोगी आहे. ह्या संपूर्ण प्लॉटमध्ये असं मर नावाचा विषय इथं दिसत नाही. मंडळी, सावी एकशे अकरा या तुरीची महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये जी लागवड केलेली आहे. आणि जे काही शेतकऱ्यांचे मला फोन येत राहतात, व्हॉट्सअपवर मेसेज येत राहतात, व्हिडिओ येत राहतात, फोटो येत राहतात, अतिशय सुंदर असं चित्र, सुंदर अशी परिस्थिती त्या सावी एकशे अकरा तुरीची आहे. म्हणजे सध्याच्या कंडिशनमध्ये या जातीला इतर वाणाच्या तुलनेत फुटव्याचं प्रमाण भरपूर आहे, वाढीला इतर वाणाच्या तुलनेत सरस आहे. त्यानंतर या जातीचं जर पान पाहतो म्हटलं तर हे पानसुद्धा असं जाड आणि लांब आहे, रुंद आहे. त्याच्यानंतर अ, बूड याचं चांगलं ठोकळ बनलेलं आहे, अ, मर नाही आहे. एकंदरीत सर्व गुण संपन्न सध्याच्या कंडिशनमध्ये ही जात आहे. मागील वर्षी माझ्या शेतामध्ये ही जात हिवरा दरणे इथे होती आणि ती अ, वाण पाहून बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हे वाण अ, लागवड केलेलं आहे आणि सध्याच्या परिस्थितीत तरी समाधानी आहे. मंडळी, जसं आज इथे पाहत आहात आपण की हे पान जसं रुंद आहे इतर वाणाच्या तुलनेत, अ, म्हणजे सवाईनं ज्याला म्हणतो आपण, बाकी जातीच्या तुलनेत सवाईनं हे तुरीचं पान आहे, सवाईनं या तुरीची उंची आहे, तसंच या तुरीचे सवाईनं याच्यात दाणेसुद्धा आहे. म्हणजे कसे की जनरल तुरीमध्ये आपण तीन चार दाणेचं प्रमाण पाहतो, परंतु या तुरीमध्ये पाच ते सहा दाणे आप म- या या तुरीच्या शेंगेमध्ये आहे. आणि उत्पादन जर पाहतो म्हटलं तर मागील वर्षी इतर जातीच्या तुलनेत सवाईनं म्हणजे पंचवीस तीस टक्क्यानं उत्पादन हे जास्त आलेलं आहे. तर मंडळी, या हंगामामधला फील्डमध्ये अ, पहिला व्हिडिओ हा शिरपूर येथून मी आता या सावी एकशे अकरा तुरीचा काढत आहे. आणि हळूहळू जेवढ्या शेतकऱ्यांनी तूर लागवड केलेली आहे त्यापैकी ज्या शेतकऱ्यापर्यंत मला जाता येईल महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये, तिथपर्यंत माझा जाण्याचा प्रयत्न राहील. आणि सर्व शेतकऱ्यांना माझं मार्गदर्शन कंटिन्यू चालू आहे, फेसबुकच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना माझे म- मार्गदर्शन हे कंटिन्यू चालू आहे. सो संशोधित असं हे सावी तूर आहे.
आणि संशोधन केल्यानंतर शेतकऱ्यांनी हे बियाणं शेतात लागवड केली. जो एवढा मोठा विश्वास माझ्यावर ठेवला त्या विश्वासाला सार्थ करून देण्याचा माझा नेहमी प्रयत्न राहील. म्हणूनच सगळ्या प्रसारमाध्यमाच्या द्वारे, सोशल मीडियाच्या द्वारे तुम्हा सगळ्या शेतकऱ्यांना उत्पादन कसं येतील हा माझा प्रयत्न राहील. तर त्याचाच एक भाग म्हणून आज शिरपूर, तालुका देवळी, जिल्हा वर्धा येथे पाटील भाऊच्या शेतात आलेलो आहो. तर मंडळी, सर्वप्रथम मी तुम्हा सगळ्या शेतकऱ्यांचे मनपूर्वक धन्यवाद करू इच्छितो की एवढा मोठा विश्वास तुम्ही माझ्यावर ठेवलेला आहे आणि तो तुम्ही ठेवलेला विश्वास मी नक्कीच सार्थ करेल. भाऊ नमस्कार, आपला परिचय द्या शेतकरी बांधवांना.
नमस्कार, मी रवींद्र पाटील, शिरपूर. व्हिडिओ पाहा बघितला, त्याच्यानंतर मी प्रफुल्ल भाऊला फोन केला.
अच्छा, हो,
मी चार एकरात जवळपास सहा किलो बियाणं आणले आणि सहा किलो बियाण्यात
सुरुवातीला बेड केले होते.
हो बेड सुरुवातीला फाडले आठ बाय एकवर, म्हणजे तुरीची टोकन पद्धतीनं म्हणजे डोबून हो डोबून
हा, म्हणजे तीन चार तीन चार दाणे टाकले. हा हा
ती लागवड केली
हो
आणि अपेक्षेप्रमाणे म्हणजे समाधानकारक पीकही आलं.
हा हा
म्हणून आमचे मित्रच आहेत प्रफुल्ल भाऊ, त्यांना मी विनंती केली की आमचे प्लॉट पाहिले या, प्लॉट पाहायला या. ते आज वेळ काढून आले आणि सगळं समाधानकारक त्यांनी पाहिलं. तूर चांगली आहे.
यांनी बेड केले. बेड केल्यानंतर अवकाळी मे महिन्यामध्ये पाऊस झाले आणि मे महिन्याच्या सत्तावीस तारखेला यांनी इथे लागवड केली, बरोबर?
बरोबर.
ते त्यांनी नियोजन बघा किती सुंदर केलं की अनायसे पाऊस आलेला होताच अकाळाचा, त्याच्यामुळे बेड ओले झाले होते, कडक झाले होते, त्याच्यामुळे त्याच पिरियडला त्यांनी तूर लावून दिली, कारण पाण्याची व्यवस्था त्यांच्याकडे होती. जर पाणी नंतर आला नसता तर सुरुवातीला तूर लावली, त्याच्यानंतर त्यांनी याच्यामध्ये सोयाबीन लावली. आज सोयाबीनही पाहतो म्हटलं मंडळी तर अतिशय सुंदर असं चित्र सोयाबीनचं आहे. जसं आता पाहू शकता भरपूर असा लाग सोयाबीनचा या ठिकाणी इथे लागलेला आहे. इकडे कोणतंही जरी झाड पाहतो म्हटलं तरी या ठिकाणी भरपूर अशा शेंगा इथे लागलेल्या आहे. प्रथम पीक म्हणून तुरी इकडे ते वळलेले आहे, तूर पहिले लावून घेतली. मुख्य पीक मुख्य पीक इथे तूर आहे आणि आंतरपिकामध्ये सोयाबीन आहे. सुरुवातीला काय व्हायचं बरेचदा की आपण जसं कपाशी लावायचो, तू सोयाबीन लावायचो आणि आंतरपीक म्हणून आपण तूर लावायचो. आज दिवसेंदिवस ज्या पद्धतीनं तुरीचे बाजारभाव आहे, उत्पादन आहे, नवीन नवीन जाती निघत आहे, तर त्यामुळे पाटील भाऊंनी मुख्य पीक हे तुरीची निवड केली आणि सुरुवातीला तुरीला लागवड केली.
सत्तावीस
सत्तावीस मेला तुरीची लागवड केली आणि पाच जूनला त्यांनी सोयाबीनची लागवड केली.
पाच जून सोयाबीन
पावसाचा थोडा जून महिन्यात सुरुवातीला गॅप पडला, त्यामुळे त्यांनी पाणी पण दिलं.
आणि अतिशय सुंदर असं चित्र इथे दिसत आहे. तूर सोयाबीन हा पॅटर्न सध्याच्या कंडिशनमध्ये चांगला आहे, त्याच्यामुळं कारण तुरीला हमखास बाजारभाव आता जसं यावर्षी आठ हजार रुपयाचे हमी भाव आहेत, त्याच्यामुळे एकरी समजा दहा क्विंटल जरी उत्पादन झालं तर ऐंशी हजाराचं उत्पादन होणारच आहे.
हम्म. हम्म.
आणि नाफेडला जात असल्यामुळे भावाची शाश्वती पण आहे.
हम्म.
त्याचा डोस कधी झाला?
खताचा डोस झाला आपला पस्तीस छत्तीस दिवसांनी हे खत दिलं.
हा, अच्छा. कापणी जी आहे तुरीची शेंडे कापणी
ती पस्तीस दिवसांनी केली पहिली.
पस्तीस दिवसानंतर पहिली कापणी केली.
पहिली हम्म.
बरं मंडळी, पस्तीस दिवसानंतर भाऊची पहिली कापणी झाली आणि त्याच्यानंतर सत्तरव्या दिवशी दुसरी कापणी झालेली आहे.
आणि सत्तर दिवसांनी दुसरी.
तर आता इथे पाहू शकता दादा, इथे दाखवू कापणी. जसं बघा इथे कापणी झालेली आहे, हे जे कापलेले आता दिसत आहे आपल्याला.
हम्म.
आणि इथून शेंडा कापणी पहिली झाल्यानंतर इथून एक फुटवा आला, इथून एक फुटवा आला, इथून एक फुटवा आला आणि त्याच्यानंतर हो हो त्याच्यानंतर आता बघा ह्याच झाडाचं पाहतो म्हटलं तर दुसरी पुन्हा इथून कापणी झाली.
हे दुस हे दु दुसरी इथं हे दुसरी हे दुसरी इथं.
मग ही कापणी झाल्यामुळे हे पुन्हा फुटवे पुन्हा आलेला आहे. जसं याला एक, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सात, आठ, नऊ, दहा आणि पुन्हा याला सब ब्रँचेस पण आता येत आहे. म्हणजे मंडळी, मी जे वेळोवेळी सांगत राहतो की तूर पिकामध्ये जर उत्पादन आपल्याला जास्त घ्यायचं असेल, मग जात ती कोणतीही असू द्या, तर त्याची कापणी, शेंडे कापणी ही अत्यावश्यकच आहे. जे आता आपल्याला इथं दिसत आहे, हा हे सिंगल तास आहे, एकच तास इथे लागवड झालेला आहे. आणि एका तासाला जर पाहतो म्हटलं तर असंख्य असे फुटवे इथं आपल्याला दिसत. आता हे इथे मंडळी दोनच झाडं आहे. हे बघा, याची पहिली कापणी इथून झाली, त्याच्यानंतर हे फुटवे जे आहे हे खालचे हे असे जोमानं वाढले, हे बघा. आणि ह्या फुटवा आल्यानंतर पुन्हा याला असे सब ब्रँचेस आले. त्याच्यानंतर काय झालं की यांनी पुन्हा दुसरी कापणी केली आणि दुसऱ्या कापणीनंतर पुन्हा इकडं पुन्हा फुटवे आलेले आहे. तसंच आता हे इथं झाड बघा, हे इथं एकच खोड असं बाकी मजबूत बनलेलं आहे ह्या जातीचं. त्याच्यानंतर आता इथे पहिली कापणी हे इथून झाली, हे बघा, हे इथून बारीकसं दिसत आहे, हे इथून पहिली कापणी झाली. त्याच्यामुळं बाजूला जे फुटवे होते हे बघा, काडी किती ठोकळ झाली, हे फुटवे वाढले. आणि ह्या काडीचं जर पाहतो म्हटलं तर हे बघा, याला पुन्हा असे सब ब्रँचेस भरपूर आलेले आहे. पुन्हा इथे त्यांनी दुसरी कापणी केलेली आहे, पुन्हा हे फुटवे असे वाढत आहे. आणि मला असं वाटते की दोन कापण्या ह्या सफिशियंट झाल्या, जास्त कापणी नको असं मला तरी वाटते.
हम्म. हम्म.
मंडळी, आज हे जे चित्र आहे ते अतिशय सुंदर चित्र आहे तुरीचं. सध्या मोकळ आहे, तूर वाढीच्या अवस्थेमध्ये आहे. जवळपास तीन महिने कंप्लीट झालेले आहे, नव्वद दिवस इथं झालेला आहे.
हम्म. हम्म.
नव्वद दिवसाचं पीक जर पाहतो म्हटलं तर दादा थोडं दाखवू शकता आपण इकडे, हे अतिशय सुंदर असं पीक, भरपूर फुटवे असलेलं. हे बघा, आता इथे पाहू शकता आपण, तूर कापणी केल्यानंतर किती फुटवे आलेले आहे. झाड असं मजबूत आणि असंख्य फुटवे आहे, फुटवेच फुटवे तूर दिसते. जरा इकडे दाखवतो थोडा.
आणि मंडळी जर पाहतो म्हटलं तर हे जे तूर आपल्याला दिसत आहे सध्या, तर या तुरीमध्ये फुटव्याचं प्रमाण तर भरपूर आहेच. त्यानंतर कलरला पण खूप छान आहे, हिरवी कंच आहे, कुठे अशी पिवळी तूर हे दिसत नाही. आणि कापणी झाल्यामुळे या तुरीचा जो शाकार आहे तो अतिशय सुंदर असा शा जो डोलारा आहे तुरीचा, जो घेर आहे आपल्या भाषेमध्ये, तो इथं दिसत आहे. भरपूर असे फुटवे या तुरीला आलेले आहे. आता कोणतंही जरी आपण तास पाहतो म्हटलं तर अतिशय सुंदर असं चित्र या पाटील भाऊच्या शेतामध्ये आहे. कुठेही जरी जातो म्हटलं, कोणतंही झाड पाहतो म्हटलं, अतिशय सुंदर दिसत आहे. आणि मंडळी आपल्याला जर हा प्लॉट पाहायचा असेल तर हे जे शेत आहे सिरपूरला कळंब ते देवळी रोडवर, कळंबपासून जवळजवळ सात आठ किलोमीटरवर सिरपूर हे गाव आहे. आणि वर्धा झाल्यानंतर जे शिरपूर गाव लागते तर गावाच्या अलीकडे गावाला लागून जो हा उड्डाणपूल इथे आपल्याला दिसत आहे, तर या उड्डाणपुलाच्या जवळच लागून असलेलं हे शेत आहे.
वर्धा नदीच्या याच्या समोर.
हे आता आपल्याला इथं दिसत आहे. म्हणजे कधी भविष्यामध्ये जर आपल्याला हे सावी एकशे अकरा तूर बघायची असेल तर या रोडवर येऊन इथे येऊन आपण पाहू शकता. तर एकंदरीत मंडळी सध्याच्या कंडिशनमध्ये जर पाहतो म्हटलं तर तुरीचं जे नियोजन आहे ते आता जर पाहतो म्हटलं ज्या शेतकऱ्यांची शेंडे खुडणी राहिली असेल त्यांनी शेंडे खुडणी करून घ्या, म्हणजे असा इथे फुटवे भरपूर येतात. त्याच्यानंतर कुठं पाणी गुंडाळणारी अळी वगैरे दिसत असेल तर एकोट डुगळी इथं दिसत होती, सोयाबीनवर फवारणी चालू असल्यामुळे तिथे काही तेवढं टेन्शन झालं नाही. ह्या तुरीला अतिशय निकोप आणि फ्रेश अशी तूर हे दिसत आहे. फुटव्याचं प्रमाण तर भरपूरच आहे, म्हणजे मन अगदी प्रसन्न झालेलं आहे या शेतामध्ये येऊन. पाटील भाऊच्या त्यांची मेहनत पण आहे. वा म्हणतात ना मंडळी की शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी, बियाणं अतिशय सुंदर आहेच, ते संशोधित असं बियाणं आहे सावी एकशे अकराचं. आणि त्याच्यानंतर त्यांची जी मेहनत आहे, त्यांची कापणी वेळेवर झाली, खताचे डोस, भाऊ खताचे डोस दोन झाले की एक एक खताचा डोस झाला, दुसरा डोस आता जेव्हा शौर्यावर तूर सुटेल त्यावेळेस होईल.
नाही एकच
अतिशय सुंदर असं चित्र आहे, मन अगदी प्रसन्न झालेलं आहे. मंडळी सध्याच्या कंडिशनमध्ये जर आपल्याला जे तुरीचं नियोजन करायचं आहे तर ते जर आपल्या शेतामध्ये कुठं तूर एकट दुकट जर मरत असेल, मूळ जे आहे खोड, त्या खोडाला जर काही डाग पडलेलं असेल, इथं आता तेवढं दिसत नाही परंतु हा ट्रेंचिंग पण त्यांनी केलेलं आहे.
ड्रेंचिंग झालं आहे.
तर तिथे ज्या तुरीला असे डाग पडलेले दिसत असेल खोडाला तर त्या ठिकाणी आपण स्ट्रेप्टोसायक्लिन तीन ग्रॅम अधिक ब्ल्यू कॉपर चाळीस ग्रॅम असं एका पंपामध्ये पंधरा लिटर पाण्यामध्ये टाकून डायरेक्ट या खोडाला आपल्याला फवारणी करायची आहे. ज्या खोडाला असे डागं राहते तर त्या खोडावर आपल्याला फवारणी करायची आहे.
आता इथे नाही.
जसं आता इथे ते दिसून नाही राहिला तो बुरशीचा रोग, नाहीतर असे डागं डागं येतात, असे काळे काळे असे चट्टे पडतात. तर ती तसं जर आपल्या शेतात दिसत असेल ना, झाड जर वाळत असेल, कारण त्याची साल पूर्ण अशी वाळत वाळत जाते आणि खालून जमिनीतून अन्न द्रव्याचा जो पुरवठा आहे तो थांबून जातो आणि झाड वाळून जाते. म्हणून म्हणजे तसं जर आपल्या शेतात दिसत असेल तर तुम्ही स्ट्रेप्टोसायक्लिन आणि ब्ल्यू कॉपर डायरेक्ट बुडाला अशी फवारणी करू शकता. बाकी सध्याच्या कंडिशनमध्ये असं काही खूप मोठं विशेष तुरीचं व्यवस्थापन नाही आहे. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांची शेंडे कापणी राहिलेली असेल त्यांनी शेंडे कापणी करून घ्या. ज्यांचे खताचे डोस राहिलेले असेल त्यांनी खताचे डोस देऊन घ्या. सोबतच ड्रिंचिंग वगैरे करायची असेल, मर वगैरे दिसत असेल तर ड्रिंचिंग पण आपण करू शकता. ड्रिंचिंग करताना बुरशीनाशक जसं थायफेनेट मिथाईल आहे ते पन्नास ग्रॅम अधिक एकोणीस एकोणीस शंभर ग्रॅम आणि एखादी चांगल्या कंपनीचं ह्युमिक ते सुद्धा ड्रिंचिंग करू शकता. जर समजा ज्या शेतकऱ्यांच्या शेतात हुमणी अळी वगैरेचा प्रादुर्भाव असेल तर त्याच्यात क्लोरोपायरिफॉस सुद्धा पन्नास टक्केवाला मिक्स करून तुम्ही ते सुद्धा ड्रिंचिंग करू शकता, म्हणजे हुमणी अळीचा सुद्धा प्रादुर्भाव होणार नाही. तर अशा रीतीने हा पाटील भाऊच्या शेतातला प्लॉट आहे.